नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये.
यो नागला आहे नागला.
कशा आहात? बरे आहात ना? तर मित्रांनो, कामाची तयारी झालेली आहे, कामाचा चालू आहे.
याचा चॅनल सबस्क्राईब करा.
डबा भरला का ग? का
मला
बघ लाजती मम्मी. पोरांचा तिथं कसा राडा काढलाय बघा. हो का मुलांनी, हो का ती कुठं बस चढले, हो का बॅनरवर चढले, ते अशी येड्यावानी करतात. हां, असं येड्यावानी करतात. सोनाली, त्यांना आंघोळ घाल.
मला झोप लागायला, झोप लागायला.
काय झोप लागायला लागली? रात्री झोप नाही काय झाली? कशी काय रात्री? मी मग मित्रांनो रात्री कार्यक्रमाला गेलो होतो बाहेर. कार्यक्रमाला गेल्यानंतर रात्री मला यायला जवळजवळ दोन वाजले. दोन वाजल्यानंतर मला पण झोप नाही. आणि मी गाव कुठं बाहेर गेलो कार्यक्रमाला की वाट बघत बसतात ना, त्याच्यामुळं पोरं पण झोपत नाही, हिला पण झोप येत नाही कार्यक्रमाला गेल्यावर.
आता मला इथं बसून द्या.
तर रात्री कार्यक्रमावरून आलो पहाटं, सकाळी झोप नाही झाली, बळबळ उठलोय.
गाडी चालले खेळाय.
आज शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे आज हाफ डे वगैरे असतो कामाला. आज दुपारनंच घरी येणार आहे. ए भात बीत करून ठेव मला, चपाती खाऊ वाटत नाही मला, चपातीने पोट ताटतंय.
भाकर करते.
भाकर करते बरोबर. उकडा बिकडा करू नको तसला मागच्या बारीसारखा.
पप्पा तुमच्या लग्नाचं
भाकरीच नाही का उकडा करायला?
आ
हो धरा तुम्हाला तुमचं
भाकरीच नाही का उकडा करायला?
तू कपडे घालते का नाही?
तरी फाय
अगं वरती आरोही जा, वरती फ्रॉक आहे वाळू घालते, फ्रॉक घालतो पर्यंत.
पण कपडे घाल.
तिला आणायला सांगा, तिला आणायला सांगा.
आंघोळ केली तशीच बसली, ओके बी तसंच बसलंय, उघडच आहे तर बम.
बम पटाटा
पोरांना कपडे बिपडे घाल, आंघोळ्या घातल्या त्या, त्याला आंघोळ घाल. काय
उलट्या व्हायला लागल्या.
उलट्या कशाने व्हायला लागल्या? हो, का दिवस गेल्यात काय तुला उलट्या व्हायला? उचमळतंय, उलट्या होत्यात. चौकी कसं करते, चड्डू घाल त्याला माकडाला,
टकले असं मेंटल सारखं का करायला?
येड्यावाने करू नाही. अय्यो कसं मारलंय तर. हा हो चाललो आता कामाला मी, इकडे चल. काय करते ग तू?
अवघे अवघड की
आपण राडा काढलाय कसं पोराने तर राडा काढला. हिने आंघोळ केली, कपडे घाल नाही, हे सुद्धा चड्डी घाल नाही, काय व्हाय नाही. इथं मग काय वाज इथं बघा किचनवर राडा मारणाचा केलाय, हे केलंय. ए माझा चार्जर कुठे? मी चार्जर शोधा आलो होतो पिशवीत.
पिशवीत असं
ही जहाजाची पिशवी अशी का ठेवली इथं?
तुम्हीच ठेवलं का?
हे इथं ठेव देवाची. काल देवाला गेलो होतो ना, त्यामुळे जहाजाची पिशवी.
नाही
अगं पिशवीमध्ये नाही आहे चार्जर.
बाबा दे ना.
तुम्ही तुम्ही ठेवून आला असेल तिथं.
अरे चार्जर कसं काय पिशवीतलं माझ्या काढला काय कोणी?
कोण काढलं?
मित्रांनो, आता मी चपाती करते, त्यांचा ऐकतो.
हलगीतला चार्जर काढला काय कोणी?
तुम्ही कामात ठेवून आला चल.
कामात नाही, मी पिशवीत काढला होता, टाकला होता.
बघा, तुमच्या लक्षात राहत नाही, तिथं कामात जाऊन बघा.
अगं वेडे, हीच पिशवी आहे का माझी?
मग
हाय पिशवी आहे त्याच्यात नाही.
व्हाईट चार्जर आहे बाळा, व्हाईट.
वरती नाही ना घे आणला.
हाय का?
हां, व्हाईट नाही, व्हाईट.
हाय.
हां, पांढरा कलर आहे, पांढरा.
हाय
वरती नाही का आणला?
पंधरा.
वरती रात्री कशाला आणाल मी?
मला नाही माहित.
अरे हलगीच्या पिशवीत आहे का हे बघू दे मला चावी.
नाही आहे पप्पा, नाही आहे.
हा, हलगीच्या पिशवीत कशी पडेल बरं? काल काल मी आणलाच नाही का चार्जर? का आणला होती पिशवी?
आणला तुम्ही
डबा काढला माझा चहा कामाचा. अगं भरले ग तर वाटतंय का नाही वाटत काय माहिती मला.
फ्रीजवर बघा बरं.
हा,
आत्याने काढलं बघा काय.
हलगीच्या पिशवीत बघू दे.
घे.
सरक.
ए.
मग काल हलगी नेली होती. पडलं बिडलं का ह्याच्यात? ह्यात नाही पडला. कुठे गेला? आईने काढला होता म्हणतीस का?
हम्म.
चार्जरच सापड नाही का? कामात राहायला बेला.
राहिला असं मग आम्ही कामात आलो का?
हा,
आम्ही नव्हतो आलो कामात, तुम्ही गेलो होतो.
ए ए चला ठेवून द्या, ठेवून द्या, चला.
पप्पा ती वाजली.
बघा हे, बघा हे आराधिक मंडळ कसं आहे बघा. इकडे बघा. हा,
आलू बेटा चल, आलू बेटा चालू पप्पा आता.
कुठे आहे? हाय का तिथं चार्जर? नाही की इथं फ्रीजवर सुद्धा. चल जाऊ का मी कामाला?
बरं ते आलू बेटा आलू बेटा खा.
चल, तुझं काय मध्ये चालू बेटा चालू बेटा. चल मी जातो कामाला. हो शिंगे, कामाला जातो, बघती काय
आम्हाला जायचं मला,
हा म्हणलंय की मग
मशे.
आम्हाला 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 जायचं
काहीतरी खायला आणा चांगलं.
हम्म, चल मी जातो कामाला, जाऊ का?
मला पप्पा,
उशीर झाला.
आम्हाला जायचं.